नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनीषा शेळके. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया भूतकाळ मागे टाकणे. जाणीवेच्या उच्च स्तरावर आपल्याला पोहोचायला पाहिजे आणि त्यासाठी भूतकाळ आपल्याला मागे टाकता आला पाहिजे. आपल्या आयुष्यात घडलेल्या वाईट घटना, गोष्टी, दुःख, त्रास हे आठवतच आपण पुन्हा पुन्हा दुःखी होतो आणि त्याच्यामध्ये वेळ वाया घालतो. न मिळालेल्या गोष्टीबद्दल तक्रार करत बसण्यातच आपण गुंतून बसलेलो आहोत. आणि भूतकाळ तर संपलेला आहे, तो आता परत येणार नाहीये. त्यामुळे पण आजची प्रगती आपण आता थांबवत आहोत. कधी कधी आपल्या आयुष्यात घडलेल्या पूर्वीच्या भूतकाळातील चांगल्या घटना या आठवण्यामध्ये पण आजचा दिवस आपण घालवत आहोत. पूर्वी खूप चांगले होते, पूर्वीचे लोक चांगले होते, सर्वांचा आदर करायचे, माणुसकी होती आणि असे वाक्य वारंवार जरी आपण आठवली तरी आपण भूतकाळामध्येच आहोत. भूतकाळ तिथेच आहे. आपण कितीही लांबून जरी पाहिलं तो तिथेच असणार आहे. तेव्हा वैयक्तिक आपल्या आयुष्याच्या इतिहासावर विजय मिळवून वर्तमानातील क्षण आपल्याला जगता आला पाहिजे. तेव्हा भूतकाळाला प्रेमाने बघूयात, वाईट सर्व ऍक्सेप्ट करूया, त्याला त्यातनं अनुभवूया, चांगलं शिकूया आणि प्रगतीचं साधन बनवूया. तेव्हा आपल्याला